झाडा झाडाचे करा, झाडाचे बीज.
कंपनीवाला कुठं आहे? हा नाही, बोलवा त्याला इथे.
शेंगच नाही भरत इथे कुठे माझ्या प्लॉट मध्येच नाही.
कुठं आहे कंपनीवाला?
हो अशोकराव, अशोकराव.
काय प्रकार आहे? हा, काय प्रकार आहे हा? शेतकऱ्यांशी खेळ लावला का तुम्ही? हे निघणार आहे का? हे बघा ना आता, निघणार आहे का ते? येतील का शेंगा त्याला? रामगोरीपणा करता. तहसीलदार साहेब कुठे? तहसीलदार साहेब, गुन्हा दाखल करा याच्यावर. तुम्ही कंप्लेंट द्या पोलीस स्टेशनला. कास्तकार, हा, पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या.
हो सर, हो आम्ही त्या दिवशीच गेलो होतो, घेतली नाही आमची
त्या दिवशीच गेलो होतो आम्ही, घेतली.
नाही नाही, असा कसा घेत नाही.
कंप्लेंट.
तहसीलदार साहेब आदेश करा. बोल बोला पोलीसला, बोलवा इथे, पंचनामा करायला लावा.
तहसीलदार साहेबांना पण म्हटलं होतं आम्ही.
बोलवा पोलीसला इथे. आत्महत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर, हत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर.
सर नमस्कार. अंजीत होतो, आमदार साहेब पण होते. ते सोयाबीनवर अं, ते कंपनीनं चुकीचं औषध दिलं आहे, त्यामुळे बऱ्याच अं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. तर अं, ती एफ आय आर दाखल करायचं आहे.
पंचनामा करायला बोलवा इथे. मी आहे, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जात नाही मी.
तुमचे पंचनामा करायला कोणतरी पाठवून द्या ना आमदार. हा, आमदार साहेब थांबले अंजीमध्ये, अंजीमध्ये. ठीक आहे. हां,
कोण आहे ठाणेदार आहे?
एक मांडळ.
हॅलो मंडळकर साहेब नमस्कार. एक पंधरा वीस मिनिटात पोलीस पाठवा इथे. या शेताचा पंचनामा करा आणि याच्यावर गुन्हा दाखल करा या कंपनीवर. लगेच पाठवा. तुम्ही कुठे आहे? या, तुम्ही या या.
हे आत्ता आले बघ, कृषी अधिकारी, एस डी ओ.
चला, तुम्हाला तर गोळ्या मारायला पाहिजे हो, बंदुकीच्या गोळ्या मारायला पाहिजे तुम्हाला.
काय काय भरेल हो हे मला सांगा ना, पूर्ण करप्ट झालेलं आहे. काय राहुल भरेल
नाही बरोबर. हे गळून गळून राहिलं हे.
झालं, गेलं हे सगळं कामातून. किती एकर आहे?
दहा एकर आहे.
दहा एकर आहे.
टोटल सोळा एकर आहे.
आणि टोटल किती आहे? किती एकरावर मारलं या भागामध्ये?
ऐंशी एकर आहे, ऐंशी एकर.
ऐंशी एकर आहे.
बापरे.
पराठी आहे पुन्हा त्यात काही?
पराठी पण असंच का?
हो.
काय हो, जरा लवकरच जा ना, आमदारांनी आधी यायचं आणि तुम्ही नंतर यायचं. काय विषय आहे? केला का पंचनामा याचा?
त्यांना माहितीच नाही काही.
काहीच माहिती नाही.
नाही माहिती आहे.
तक्रारी आल्या आहे तुमच्याकडे? आल्या आहे ना? याचा पंचनामा झाला? थ्री मेंबर कमिटीचा पंचनामा करा, ठीक आहे. आणि तो त्या पंचनाम्याची copy tehsildar, S D O, collector, copy to police station. गुन्हा दाखल करावा लागतो यांचा. काय काय येणार आहे का? सगळं झालेलं आहे, खतम झालेलं आहे.
समाप्त झाला आमचा विषय आता. तर आम्हाला मरण्याशिवाय काही पर्याय नाही. अशी दिवाळी होईल आमची.
ते इन्सेक्टिसाइड वगैरे जे विकलं जात आहे त्याच्यावर कोणाचं कंट्रोल आहे? काय म्हणणं मग?
सर, क्वालिटी कंट्रोलचे जे टीम आहे त्यांच्या मार्फत आपण तपासणी.
हां, कोण आहे क्वालिटी कंट्रोल? मग काय करता तुम्ही?
आपण त्याचे सॅम्पल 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 वगैरे घेतो.
कशाचे सॅम्पल घेता हो? मागच्या वेळेस सोयाबीनचं काय सॅम्पल घेतलं तुम्ही?
आता काही शॅम्पलची वेळ नाही राहिली.
साडेचार हजार क्विंटल सोयाबीन वापस गेलं, जो विधान भवनामध्ये विषय लावलेला होता. कुठे सॅम्पल घेतलं तुम्ही?
हे अळीनाशकानं गवत मरून राहिलं
घेतलं का सॅम्पल?
त्यावेळी
काय का
वरुण सीडचं श्री गणेशा सोयाबीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या.
कुठं लक्ष आहे?
काय करता तुम्ही? हे असं चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला. म्हणजे शेतकरी मेल्यावर भेट द्यायची का? तुम्ही जर कंट्रोलर आहात तर तुम्ही या विषयाला घेऊन सगळे फर्टिलायझरच्या शॉपमध्ये भेटी द्यायला पाहिजे. किती शॉपमध्ये व्हिजिट दिलाय?
व्हिजिट दिली पूर्ण सर. या दुकानदार पाठवले, सॅम्पल पाठवले सर फर्टिलायझरचे पण,
किती इन्सेक्टिसाइड चेक केलं तुम्ही? कुठले सॅम्पल पाठवले तुम्ही?
फर्टिलायझरचे पण.
का
नाही नाही, आज जाईल,
हा लॉट पाठवा.
आज पाठवतो एक एका तासात.
मी सांगतो तुम्हाला, गडबड करायची नाही.
हो, नाही नाही, एका तासात चालला जाईल सर.
हा, तुम्ही जर दुसरा लॉट पाठवला तर तुमची पंचायत होईल, कारण त्याचे फोटो मी घेतलेले आहे.
ॲज it is त्यांना ते सांगितलं. नाही नाही नाही, हाच जाईल सर. नाही नाही, हाच जाईल सर. बरोबर बरोबर.
किरण काय करतात, हे एक स्लॉट खराब आहे. मागच्या वेळेस सोयाबीनमध्ये ज्या स्लॉटचं खराब सोयाबीन होतं तो स्लॉट पाठवला, सहा स्लॉट चेक झाले तहसीलदार साहेब, पाच स्लॉटचं सोयाबीन निघालंच नाही, जर्मिनेशनच नाही. ते जमिनीत गेलं असतं तर काय झालं असतं?